So hey guys, welcome back to my YouTube channel. तर मी चाललो आहे आज मायंबाला आणि मढीला, म्हणजे आमच्या देवांच्या तावीत घेऊन चाललो आहेत. ज्यांच्या कुलदैवतांमध्ये ज्या तावीत असतात त्यांना माहिती आहे, म्हणजे तो भरण्याचा कार्यक्रम असतो, तर तो रंगपंचमीला असतो आणि उद्या आहे रंगपंचमी 19 तारखेला. तर आज आम्ही निघतोय. आता वाजले दुपारचे 3:30. मी स्टॉपवर जाईल आमच्या तिथून आमचे काका येणार आहेत, 3 काका, एक बाबा आणि मी, अशा आम्ही 5 जणं चाललेलो आहोत. आमचा पहिला मायंबाला स्टे आहे. जाम म्हणजे जाम गर्दी असते, एवढी गर्दी की बोलून सोय नाही. काय माहिती कसा झोपायला वगैरे जागा भेटते की नाही ते पण नक्की माहिती नाही. तर चला आता जाऊ आणि मग नंतर मॉर्निंगला आम्ही दुसऱ्या दिवशी मढीला जाऊ. तिथे तावीत भरण्याचा कार्यक्रम होईल, तो काय दाखवता येणार नाही कारण की ते म्हणजे दाखवत नाही तो. आणि मग नंतर आम्ही जाऊ भेट घ्यायला देवांची मढीला वरती, आणि मग ती भेट झाली का आम्ही निघू. सो चला आता माझ्यासोबत तुम्ही कनेक्ट राहा.
फुटेल.
गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत. आता किती वाजले?
15:40.
3:40.
3:40.
आणि आपण किती वाजेपर्यंत पोहोचू तरी? 10.
10 वाजता पण पोहोचणार.
ॲडव्हर्टाईज बंद कर.
<laughs>
राहू दे, राहू दे, काढ काढ.
तर गाईज, आम्ही आता <coughs> प्रवासाला लागलेलो आहोत. कसा प्रवास होतोय तो आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. आमच्यासोबत नक्की कनेक्ट राहा. इकडे आहेत बाबा, इकडे रुपेश काका आहेत आणि इकडे ड्राईव्हला मयूर काका, इकडे सतीश काका आहेत. तर चला कनेक्ट राहा. गाईज, तर आता वाजले 7 आणि बाबांना कधीपासून चहा पाहिजे होता, पण इथलाच पाहिजे होता, पण आता बाबांना चहा भेटलेला आहे आणि आता आम्ही चहा घेतोय.
चहा प्यायला.
गुळाचा चहा पितोय गाईज आम्ही. आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि नंतर डबल पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो.
गुळाचा चहा आहे.
गुळाचा चहा आहे.
पार्ले बिस्किट आहेत.
वा. गाईज, कंप्लीट 10:30 वाजता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत मायंबाला आणि दम भरशी गर्दी आहे. <laughs> जाम म्हणजे जाम गर्दी आहे. दोन्ही साईडला पॅक आहे, इकडं इकडं. आता बघू आम्हाला कशी जागा भेटते काय वगैरे ते.
हॅलो.
गाईज, एवढी गर्दी, एवढी गर्दी की जामच गर्दी आहे. फुल ट्रॅफिक पण जाम, जागा पण जाम झाले. मी दाखवू पण शकत नाही, एवढी जागा जाम झाली, मला दाखवता पण येणार नाही. आणि माझा मोबाईल पण आता स्विच ऑफ होणार आहे.
गाईज, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, महाकुंभ मेल्यासारखी गर्दी आहे. आम्हाला गाडी लावायला पण जागा नाही भेटत. आणि आता बघू, 11 11:30 वाजायला आले तरी पण आम्हाला जागा नाही भेटत गाडी लावायला. आणि झोपण्याची वगैरे पण काही सोय नाही. बघू आता कसं काय होतं. आणि माझा मोबाईल पण स्विच ऑफ होत आला आहे. जसं चार्ज करायला भेटेल तसं बघू आणि मी नेक्स्ट कंटिन्यू करीन. गुड मॉर्निंग गाईज. तर आता वाजलेले आहेत 4:30 आणि आम्ही इथे झोपलेलो, पूर्ण जागाच नाही झोपायला. आणि आता आम्ही उठलोय 4:30 वाजता. सगळी पब्लिक पण झोपले. आता बघू आमचा कसा आटपतंय काय पूर्ण. आमचा मुक्काम बघा इकडे होता. आता काळोखामुळे काय दिसणार नाही, पण मस्त झोप पण लागलेली, पण काठ्या पण येत होत्या. रात्रभर हलकीचा वगैरे आवाज चालू होता, तरी पण झोप लागली. आणि मोबाईल माझा चार्ज नव्हता, मग तिकडे भजन चालू होतं, तिकडे बसलेलो आणि मग तिथून मग मी मोबाईल चार्ज करून घेतला. तर चला, आजचा दिवस कसा जातोय मढीतला ते पण बघू आणि मायंबातला पण बघू. कनेक्ट राहा अजूनपर्यंत. गाईज, तर आता वाजलेले आहेत 5 आणि आम्ही फायनली आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहोत. आणि आता चाललो आम्ही दर्शनाला. इकडे काका वगैरे सगळे रेडी आहेत आणि इकडं यांची अजून तयारी चालू आहे, म्हणजे पूर्ण तयारी झालेली आहे, पण देवांचं सामान काय काय आहे तो चालू आहे. आणि पब्लिक एवढी आहे का बोलू शकत नाही, मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही पब्लिक किती आहे ती. आणि तो मंदिराचा व्ह्यू.
काहीच गर्दी बघा. आणि आमचा छान प्रकारे जाम भारी दर्शन झाला आणि दर्शन घेऊन आम्ही मलिदा पण केला आणि आता आम्ही चाललोय मढीला. तर चला तुम्ही आजपर्यंत कनेक्ट राहा आणि गर्दी काही कमी होणार नाही, जशी जशी गर्दी वाढत चालली. काही 2 तास झाले आम्ही अजून गाडीच लावतोय मढीमध्ये. एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी की जाम बोलूनच नाही, एवढी गर्दी आहे. तुम्हाला बघू शकता प्रत्येक बाजूनी ट्रॅफिक, गाडी कुठून निघेल. काका कधीच पोहोचले तिकडे वरती आणि जो तावीत भराचा कार्यक्रम आहे तो पण झालाय. तर बघू आता आम्हाला कुठे जागा भेटते गाडी लावायला आणि किती वाजतात तिकडं गडावर जायला.
काय काय ते काय लागेल?
तुका हॉटेलवाला बनते का आता?
तर काही आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. इकडे घेतले बेल. काका फक्त बेल खाण्यासाठी इकडे आले ना.
भारी वेळ असते.
हा, इकडची बेल चांगली असते.
मटकी बेल.
मटकी बेल. बाबांनी घेतले इकडे वडा उसल.
या.
गाईज, तर आम्ही मढीवरून कधीच निघालोय. जाम भारी दर्शन वगैरे झालं, फक्त गर्दी जाम होती. आता आम्ही जरा चिल होतोय म्हणून आणि एनर्जी पण जरा बाबांनी जरा जास्तच एनर्जी घेतली सगळ्यात वेगळा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. अरे ते
तर आता आम्ही निघलोय घरी जायला.
हा.
बघू आता किती वाजता, 10 का 11. आता आमच्या काकांवर आहे किती वाजता पोहोचवतात आम्हाला घरी.
1:22 झाले. 1:22.
किती वाजतील काका?
हो काका.
6.
काय?
सात सात सातला घरी.
7 लास्ट.
बघू बोलल्याप्रमाणे पोहोचवतात का आपल्याला, तेव्हा मानू आपण एकदम प्रो ड्रायव्हर आहे. बघू आपण.
लास्ट 8 8 पर्यंत पोहोचू.
आता पोहोचू आपण लवकर.
हा.
आता आपली सगळे हा, सीएनजी बघतो की.
सीएनजी.
काय काका, काय?
सीएनजी. आता आपण एनर्जी ड्रिंक घेतले ना, आता आपण स्पीडला.
आता गाडीला पण द्यायला लागेल.
ते बघतो मी.
तर गाईज, आमच्या काकांनी बोलल्याप्रमाणे कंप्लीट किती वाजले आता?
6 6.
6, 7 7 बोललेले, पण आता 6लाच पोहोचवले सुखरूप, त्याबद्दल धन्यवाद.
हो.
आणि आपला ब्लॉग मी इथेच एंड करतो. एकदम सुख समाधानाचा प्रवास झाला एकदम. आणि काकांची तोंड बघा, पामलेट डायरेक्ट. तर चला, तुमचा निरोप घेतो आता मी. मी पण जातो घरी, फ्रेश फ्रेश होतो आणि झोपतो मस्त. आणि ब्लॉग पण इथं मी एंड करताय. Bye bye.